किंवा दुष्काळ पसरवणारं गवत असू द्या किंवा ओकेवाले खोके देखील असू द्या, हे सगळं करत असताना काय होतं तर एखाद्या वेळेस एखाद्या नेत्याच्या एखाद्या कार्यकर्त्याच्या घरामध्ये ईडीची चौकशी घुसायला लागते. नेते जे असतात ते पाठीमागच्या दारातून निसटून जायला लागतात आणि कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी जीव जायला लागतो. ही खऱ्या अर्थाने वास्तव परिस्थिती एकविसाव्या शतकामध्ये राजकारणाची झालेली आहे. मग मुळात राजकारण म्हणजे तरी नक्की काय, तर समविचारांची माणसं जेव्हा लोकशाहीचं बळकटीकरण करण्यासाठी एकत्र यायला लागतात, या लोकशाहीचं बळकटीकरण करण्यासाठी समाजाला काहीतरी आश्वासनं द्यायला लागतात आणि निवडणूक झाल्यानंतर सत्तेत आल्यानंतर ती विश्वास पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करायला लागतात. याला मुळात राजकारण असं म्हणायला लागतात. परंतु आत्ताची वास्तव परिस्थिती तुम्ही आम्ही सगळ्यांनी जर बघण्याचा प्रयत्न केला ना दादांनो, तर निवडणुकीच्या वेळेला प्रत्येक सर्वसामान्य माणसांच्या पाया पडणारे हे नेते, प्रत्येक सर्वसामान्य माणसाला ताई दादा म्हणणारे हे नेते निवडणूक झाल्यानंतर काल परवाचं उदाहरण आहे की म्हणायला लागतात दादांनो की मला तुम्ही निवडून दिलं म्हणजे तुम्ही माझे मालक झाले नाहीत. आणि म्हणून माझ्यासारख्या विद्यार्थींना आणि संयोजन समितीला सुद्धा प्रश्न पडायला लागतो की मुळात राजकारणात खरं काय आणि खोटं काय. आणि नेमका हाच विषय घेऊन आपल्या सगळ्यांच्या समोर मी उभी आहे. नमस्कार, मी कोड क्रमांक सतरा विषय मांडत आहे राजकारणात खरं काय खोटं काय. विषयाच्या अनुषंगाने विचार करत असताना मला प्रामुख्याने एक गोष्ट या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असं म्हटलं होतं की या देशामध्ये जर अमेरिकेसारख्या अध्यक्षीय पद्धतीचा स्वीकार आपण सगळ्यांनी जर केला तर या देशामध्ये हुकुमशहा जन्माला येतील. म्हणजेच काय तर राजाच्या पोटातून राजा जन्माला येईल. आणि म्हणून या देशाचं बळकटीकरण करण्यासाठी या देशामध्ये आपल्याला संसदीय पद्धतीचा स्वीकार करावा लागेल. आणि म्हणून या देशामध्ये संसदीय पद्धतीचा स्वीकार करण्यात आला. त्याचं कारण असं होतं की येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या भविष्यामध्ये इथं लोकशाहीचं बळकटीकरण झालं पाहिजे. म्हणजेच काय तर हे खोटं राजकारण नावाची जी प्रथा आहे त्याला खऱ्या अर्थानं फुल स्टॉप लागला पाहिजे. याच्यासाठी केलेला हा सगळा जीवाचा आटापिटा याच मातीमध्ये तयार झाला होता. पण आज याच मातीमध्ये जगत असताना तुम्ही आम्ही सगळे बघायला लागतो की खऱ्या अर्थानं राजकारण इथं होतं, परंतु ज्या वेळेस अटल बिहारी वाजपेयी हे सरचिटणीस होते काँग्रेसचे तेव्हा त्यांचा दरमहाचा पगार हा जेव्हा साठ रुपये असायचा आणि त्यांची बायको घरामध्ये उरून उरून पाच रुपये प्रत्येक महिन्याला पैसे काढून ठेवायची आणि पंचावन्न रुपयामध्ये घर चालवायची. त्यावेळेस नंतर त्यांना प्रश्न पडायला लागतो की माझ्या घरामध्ये पाच रुपये एवढा खर्च उरतो कुठून? आणि तेव्हा स्वतः अटल बिहारी वाजपेयी हे काँग्रेसच्या अध्यक्षांना एक पत्र लिहायला लागतात आणि त्यांना सांगायला लागतात की माझा घर खर्च हा फक्त पंचावन्न रुपये आहे, माझ्या पगारीमधून पाच रुपये कपात करा आणि मला पंचावन्न रुपये पगार द्या. परंतु आजची वास्तव परिस्थिती या राजकारणाची तुम्ही आम्ही सगळ्यांनी जर लक्षात घेतली तर एका दिवसामध्ये संसदेमधल्या आपल्या आमदारांचे सोळा हजारावरून ऐंशी हजार रुपयांवरती पगार व्हायला लागतात. आणि मग पुन्हा प्रश्न पडायला लागतो की राजकारणात नक्की खरं काय आणि खोटं काय. पाठीमागची जर गोष्ट दादांनो आपण सगळ्यांनी लक्षात घेतली आणि त्याचा प्रामुख्याने जर विचार करण्याचा आपण प्रयत्न केला तर या महाराष्ट्रातल्या प्रत्येक स्त्रियांना बेभान होऊन योजना आखल्या त्यांनी आणि सांगितलं की प्रत्येक महिलेच्या अकाउंटवरती लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दीड हजार रुपये प्रत्येकीला भेटण्यात आले, प्रत्येकीला ते दीड हजार रुपये पडले सुद्धा. परंतु आता जेव्हा या गोष्टीचं त्यांना सगळ्या पद्धतीने त्यांनी निष्कर्ष काढायचा प्रयत्न केला आणि आता त्याच्यामध्ये त्रुटी काढून त्या योजनेमध्ये अपात्र ठरणाऱ्या महिलांना पुन्हा एकदा पाठीमागं काढण्यात येतं आणि मग पुन्हा प्रश्न पडण्यात येतो की खऱ्या अर्थाने हे राजकारण नक्की खोटं आहे, सत्याचं आहे, सेवेचं आहे की सर्वसामान्य माणसाच्या जनतेसाठी केलेलं आहे. मुळात आणखी एकदा या विचार विषयाच्या अनुषंगाने विचार करत असताना मला सांगावंसं वाटतं की राजकारण म्हणजे खरं काय खोटं काय, म्हणजे राजकारण हे खरं कधीतरी होतं आणि येणारं राजकारण हे नक्कीच कुठेतरी खोटं आहे. म्हणून या राजकारणाची खोटी भूमिका पुसण्यासाठी काय केलं पाहिजे तर इथला तरुण वर्ग, इथला सर्वसामान्य वर्ग, इथला कष्टकरी वर्ग, इथला शेतकरी वर्ग, या सगळ्यांनी गुंडांना, इथल्या सगळ्या सत्ताधाऱ्यांना, जे सत्ताधारी लोकशाहीचा विचार न करता स्वतःच्या बळकटीकरणाचा विचार करतात आणि खोटं राजकारण पेरण्याचा प्रयत्न करतात, त्यांना खऱ्या अर्थानं फुल स्टॉप लावण्याचा प्रयत्न जेव्हा इथली माणसं करायला लागतील तेव्हा खऱ्या अर्थानं असा विषय कधीच मिळणार नाही की राजकारणात खरं काय आणि खोटं काय, कारण तेव्हा राजकारण हे फक्त खरं असेल, सत्याचं असेल, सर्वसामान्यांच्या सेवेचं असेल. म्हणून शेवटी जात असताना राहत इंदोरी यांच्या शब्दामध्ये मला म्हणावं असं वाटतं की बंद करिए हादसा कल बाजार में आ जाएगा, बंद करिए हादसा कल बाजार में आ जाएगा, जो नहीं हुआ वो कल अखबार में आ जाएगा. और चोर लुटेरों की कर कदर, चोर लुटेरों की कर कदर, क्या पता कौन कब किस सरकार में आ जाएगा, क्या पता कौन कब किस सरकार में आ जाएगा. अशा पद्धतीचं वास्तव या समाजात न व्हावं एवढाच एक मार्मिक आशावाद व्यक्त करते आणि समाजामध्ये सत्तेचं राजकारण व्हावं, लोकशाहीच्या बळकटीकरणाचं राजकारण व्हावं आणि खरं राजकारण व्हावं एवढा मार्मिक आशावाद आणि विचार मंचाची रजा घेते. मनपूर्वक आभार.